तालुका निवडणूक विभागातर्फे विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी पटेल माध्यमिक विद्यालय भामपूर येथे वर्ग मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया, ई व्ही एम मशीन व मतदानाचे प्रक्रियेतील सर्व घटकांची माहिती देण्यात आली. निपक्षपातीपणे मतदान कसे करता यावे, कुठल्याही आमिषाला बळी न पडता योग्य उमेदवार निवडून देणे किती महत्त्वाचे असते याचे महत्त्व दिनेश ठाकरे सरांनी सांगितले. इयत्ता पाचवी ते दहावी विद्यार्थ्यांचे नामांकन अर्ज भरणे, वर्ग शिक्षकांकडे जमा करणे, माघार घेणे, निवडणूक चिन्हाचे वाटप करणे, प्रचार करणे, प्रचार बंद करणे, मतदानाच्या दिवशी मतदान कक्ष कसा असतो प्रत्यक्ष दाखविणे, मतदान केंद्रातील मतदान केंद्र अधिकारी क्रमांक एक, दोन, तीन यांची नियुक्ती, बॅलेट पेपर कंट्रोल युनिटमध्ये उमेदवार थेट मतदानाच्या दिवशी प्रत्यक्ष मतदान करणे या सगळ्यांची व्यवस्था जी के राऊळ सरांनी केली. विद्यार्थ्यांनी निपक्षपातीपणे मतदान कसे करावे हे अरुण चौधरी सरांनी सांगितले. मतमोजणी करून विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही पी दीक्षित सरांनी निकाल जाहीर केला. विजयी उमेदवारांचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली. निवडणूक अधिकारी म्हणून क्रमांक एकचे अधिकारी एस बी पाटील मॅडम, क्रमांक दोनचे अधिकारी अरुण चौधरी सर, क्रमांक तीनचे अधिकारी दिनेश ठाकरे सर व सर्व कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी मेहनत घेतली.